Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी आपरेशन परिवर्तन अंतर्गत आमच्याकडे असणारे दत्तक गाव सुलेरजवळगी येथे आम्ही पोलीस स्टाफ, ग्रामपंचायत कर्मचारी, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच यांच्यासह भेट दिली असता हातभट्टी दारूची विक्री करणारे इसम यांच्याकडे दारू मिळून आली नाही व त्यांनी धंदा बंद केल्याबाबत समजले आहे. तसेच आज रोजी माननीय पोलीस निरीक्षक सो प्रदीप काळे साहेब व माननीय सी बी बेरड साहेब यांनी मौजे सुलेरजवळगी गावातील दारू व्यवसाय करणारे इसम नामे शंकर अरुण जाधव यांचे चिकन दुकानाचे उद्घाटन केले व इतर व्यक्तींचे सुद्धा गावातील लोकांचं मदतीने व ग्रामपंचायत यांचे मदतीने नवीन व्यवसाय चालू करत आहोत. तसेच माननीय पोलीस निरीक्षक सो यांनी दारू व्यवसाय करणारे व्यक्ती व त्यांचे कुटुंबीय यांना आपरेशन परिवर्तनचे उद्देश समजावून सांगून यापुढे भविष्यात असे अवैध धंद्याकडे न वळता इतर व्यवसायाकडे वळण्याकरिता मार्गदर्शन केले. तसेच गावातील सर्व पदाधिकारी यांचे मदतीने नवीन व्यवसायासाठी त्यांना ग्रामपंचायत गाळे मिळण्यास मदत करत आहोत, असे सी बी बेरड साहेब यांनी सांगितले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.